मलावरोध किंवा मलावष्टंभाचा त्रास हा बरेच जणांना असतो. त्यासाठी वेगवेगळे उपाय केले जातात. कधी चूर्ण, टॅबलेट्स, गोळ्या किंवा घरगुती उपायसुद्धा बरेच जण करतात किंवा औषध घेतल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात फरक पडतो, पण काही दिवसानंतर परत हा त्रास चालू होतो. त्यासाठी योग्य ते पथ्य पाळणे महत्त्वाचे आहेच. पण आज मी सांगणार आहे असे काही व्यायाम प्रकार ज्यामुळे तुम्हाला औषध किंवा गोळ्याची गरज भासणार नाही किंवा त्याचा डोस कमी होईल. तर कोणते व्यायाम प्रकार आहेत ते आज पाहूया. पहिली एक्सरसाइज आहे ती म्हणजे आपल्या तळहाताचा मोठा व हा जाड भाग, यामध्ये आपले ॲक्युपंक्चर पॉईंट्स असतात ज्यामुळे आपलं पेरिस्टॅल्सिस ॲक्टिवेट होते. त्यासाठी आपल्याला हे दोन्ही हात जोडून आपल्याला अशा प्रकारे त्यावर जोर द्यायचा आहे. प्रत्येक व्यायाम प्रकार हा पन्नास वेळेस करायचा आहे. असा व्यायाम प्रकार केल्याने इथले ॲक्युपंक्चर पॉईंट्स हे स्टिम्युलेट होतात आणि त्यामुळे तुमचं पेरिस्टॅल्सिस मुवमेंट्स हे वाढतं. दुसरा व्यायाम प्रकार आहे तो म्हणजे आपल्या दोन्ही हाताच्या कडा, हे कडा एकमेकांवर लागले पाहिजे आणि इतक्या जोरात मारायचं की आपल्याला थोडासा त्रास झाला पाहिजे. या प्रकारे असं करायचं आहे. हे सुद्धा व्यायाम प्रकार आपल्याला पन्नास वेळेस करायचा आहे. मी पुढचा व्यायाम प्रकार आहे तो म्हणजे दोन्ही हाताचे बोटं असे दूर दूर करायचे आहेत आणि त्या त्यानंतर आपल्याला हे असं जॉईन करायचं आहे. व्यायाम प्रकारसुद्धा आपल्याला पन्नास वेळेस करायचा आहे. हे सगळे व्यायाम प्रकार तुम्ही कुठेही असले तरी करू शकता आणि त्याचे कोणतेही साईड इफेक्टसुद्धा नाही आहेत. पुढचा व्यायाम प्रकार आहे ते म्हणजे जसे आपण बोटं मोडतो त्या प्रकारे करायचं. One two three four five six seven eight nine ten हे सुद्धा व्यायाम प्रकार आपल्याला पन्नास वेळेस करायचा आहे. एक्सरसाइज आहे ती म्हणजे आपला जो वरचा भाग आहे त्याच्यावर आपल्याला पन्नास वेळेस असं मारायचं आहे. एक्सरसाइज आपल्याला दोन्ही हातावर करायची आहे. दोन्ही हातावर ही एक्सरसाइज आपल्याला प्रत्येकी पन्नास वेळा करायची आहे. पुढची एक्सरसाइज आहे ती म्हणजे आपला जो मनगट आहे त्याला असं दाबून थोडंसं असं करणे, सुद्धा मोजून आपल्याला पन्नास वेळेस करायचं आहे आणि दुसऱ्या हाताला सुद्धा पन्नास वेळेस करायचं आहे. कोणत्याही पोट साफ होण्याच्या गोळ्या किंवा चूर्ण किंवा औषध घेतल्यानंतर मलासोबतच आपल्या शरीरातला स्नेह किंवा पाणी हे सुद्धा बाहेर फेकले जाते आणि त्यामुळे आपल्याला पुढे चालून शरीरात रुक्षता निर्माण होते. वृद्ध अवस्थेमध्ये असा त्रास जास्त होतो. वृद्धावस्थेत असाच आपल्या शरीरातला वात वाढलेला असतो आणि त्यात जर तुम्ही नेहमी नेहमी चूर्ण किंवा औषधी घेतल्या गेल्या तर वृक्षता ही जास्त वाढत जाते आणि त्यामुळे आपल्याला इतरसुद्धा त्रास होऊ लागतात. आता सांगितलेले व्यायाम प्रकार तुम्ही काही दिवस करून पहा. जर तुम्हाला यातून फरक वाटला तर नक्की हे तुम्ही व्यायाम प्रकार पुढे चालू ठेवू शकता. ते तुम्हाला कॉन्स्टिपेशनमध्ये किंवा पोट साफ होण्यामध्ये नक्की मदत होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. या व्हिडिओची आवश्यकता बरेच जणांना आहे आणि तुम्ही हे व्हिडिओ शेअर केल्यानंतर त्यापासून त्यांना फायदासुद्धा भेटू शकते. धन्यवाद.